चक्क तुळशीच्या छोट्याशा पानावर साकारले सावळे विठुराया. वहागावच्या अण्णाजी पवार विद्यालयाच्या आठवीमधील केदारची अनोख्या कलाकारीची किमया. विद्यालयात केदारचा सन्मान. माऊली माऊलीच्या जयघोषात, टाळ मृदुंगांच्या गजरात पंढरीच्या विठुरायाला भेटण्यासाठी वारकरी दिंडीच्या माध्यमातून पंढरपूरला निघालेत. या विठुरायाची प्रत्येकजण वेगवेगळ्या मार्गाने भक्ती करत असतो. वहागावच्या अण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयातील इयत्ता आठवीमध्ये शिकणाऱ्या केदार दादासो चव्हाण या विद्यार्थ्याने चक्क तुळशीच्या छोट्याशा पानावर सावळा विठुराया साकारला आहे. तुळशीच्या पानावर साकारलेला हा सावळा विठुराया अत्यंत विलोभनीय आणि देखणा दिसत आहे. केदार चव्हाण या विद्यार्थ्याने साकारलेल्या या सावळ्या विठुरायाला पाहण्यासाठी विद्यार्थ्यांनी गर्दी केली आहे. अत्यंत सुंदर पद्धतीने हा विठुराया तुळशीच्या पानावर साकारला आहे. केदारच्या कलाकारीची ही अनोखी किमया आहे. त्याने साकारलेल्या या अनोख्या कलाकारीबद्दल अण्णाजी पवार विद्यालयाचे मुख्याध्यापक निवास माने यांच्या हस्ते केदारचा सन्मान करण्यात आला. यावेळी भैरवनाथ शिक्षण संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृतराव पवार, संस्थेचे सचिव राहुल पवार, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.